आणि इथे निघालो आहे आम्ही तिघंजणं स्टेशनला. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ आहे संध्याकाळची, संध्याकाळच्या 7:30 वाजलेले आहेत आणि माझा स्वयंपाक वगैरे सगळं उरकलेलं आहे. आणि इथे आम्ही अचानक निघालो आहे स्टेशनला अनुताईला नवीन ड्रेस घेण्यासाठी, कारण की अनुताईचा उद्या बड्डे आहे. आज 15 सप्टेंबर आहे आणि उद्या 16 सप्टेंबर. तर 16 सप्टेंबर अनुताईचा बड्डे आहे. तर तिच्या आवडीचे कपडे घ्यायचे होते, त्यामुळं तिला सोबत घेऊन चाललो आहे आम्ही. तर आता इथे फायनली तिची शॉपिंग झालेली आहे. तिला जो ड्रेस पाहिजे होता तो ड्रेस तिने घेतलेला आहे. पण साहेबांचं मत होतं की काहीतरी चमकदार, काहीतरी डिझाईनवालं, भारीवालं घ्यायचं होतं. पण अनुताईने एकदम साधं सिम्पल जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट वगैरे घेतलेला आहे आणि तिच्या मनपसंतीने घेतला आहे. त्यामुळं साहेब थोडंसं चिडवत होते तिला की काय तू ड्रेस घेतला आहे, जरा चांगला घ्यायला पाहिजे होता. तर इथे बघा, हा वाला ड्रेस तिने घेतलेला आहे नवीनवाला. आणि आजकाल मुली अशाच ड्रेस घालायला पसंत करतात. तिचे ना घागरे वगैरे ते भारी भारी टिकलेवाले वगैरे ड्रेस आहेत, पण ती कधी घालत नाही. त्यामुळं ना तिच्या आवडीचा ड्रेस आता सध्या घेतला आहे. तर इथे सुरुवात झालेली आहे नवीन दिवसाची आणि आज आहे 16 तारीख, म्हणजे अनुताईचा बड्डे. तर पहाटेच्या वाजलेले आहेत 3 वाजून 34 मिनटं झालेली आहेत. तर इथे बघा, घड्याळामध्ये सुद्धा दिसतंय 3:30 वाजलेले आहेत. तर इथे बघा, पहाटेचा एकदम गडद अंधार झालेला आहे आणि पाऊस मात्र आज नाही, कारण की काल भरपूर प्रमाणात पाऊस होता सोमवारच्या दिवशी. तर आता इथे माझं चपात्याचं पीठ मळून पण झालेलं आहे, भाजीला फोडणी देऊन पण झालं आहे आणि त्याचसोबत चहा पण बनवून झालेला आहे. आणि आता टाईम झाला आहे 4 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि हे सगळं करायला एवढा वेळ गेलेला आहे. तर आता इथे मी साहेबांसाठी आणि माझ्यासाठी थोडा थोडा चहा वगैरे बनवला आणि त्यानंतर इथे आता मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत, कारण की 4 वाजून 20 मिनटं झालेत आणि साहेब 4:45 वाजेपर्यंत बाहेर निघतात घराच्या.
त्यामुळं ना म्हणजे घाई गडबड झाली होती, कारण की वाटत होतं कधी म्हणजे थोडासा उशीर वगैरे होतोय की काय, कारण की 4:15पर्यंत माझं सगळं हे फायनल होतं आणि 4:15ला मी चपात्या बनवायला घेत असते. पण आज म्हणजे 4 वाजून 25 मिनटं झालेली आहेत चपात्याला सुरुवात करायला. त्यामुळं आता इथे पटापट एकदम घाई गडबडीने चपात्या बनवते, कारण की कामाला जाणाऱ्या माणसांचा ना 5 मिनिटसुद्धा खूप म्हणजे हे असतो, महत्त्वाचा असतो. कारण की 5 मिनिट जर लेट झाला तर त्यांची गाडी निघून जाते आणि त्यामुळं त्यांना पुन्हा अर्धा तासासाठी वाट बघत बसावी लागते. त्यामुळं ना 5 मिनिटसुद्धा उशीर होऊ नये याची मी रोज काळजी घेत असते. आणि आज ना अनुताईचा बड्डे आहे आणि रात्रीच ॲक्च्युली आम्हाला तिला ना म्हणजे विश करायचं होतं, पण ना झाला प्रॉब्लेम असा की साहेबांना ना म्हणजे गेले 2 दिवस झालं त्यांच्या ना पाठीमध्ये थोडं थोडं चमकत होतं आणि रात्री मात्र ना त्यांना जरा जास्तीच चमकायला चालू झालं आणि त्यामुळे त्यांना झोप पण येत नव्हती. तर असं उठून बसत होते, त्यांना झोपताच येत नव्हतं, त्या चमक मारत होतं पाठीमध्ये. त्यामुळं ना पूर्ण लक्ष माझं म्हणजे त्यांना झेंडूबाम लावणं किंवा पाठीत दाबणं याच्यामध्येच होतं. त्यामुळं ना म्हणजे अनुताईला बड्डे विश करणं हे विसरूनच गेलं आणि आता पहाटेच्या टायमाला आठवणीत आलं. तर रात्रभर त्यांना साहेबांना झोप नव्हती आणि आत्ता लगेच ते उठलेले आहेत आणि त्यांना कुठंतरी ना 2-2:30च्या सुमारास जरा झोप आली आणि आता लगेच कामाला निघण्याचा टाईम पण झाला, त्यामुळं त्यांची झोप पण झाली नाही. आणि काल खाडं केलं होतं, त्यामुळं आज त्यांना खाडं करणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळं ते चाललेत आता कामाला.
खूप खूप शुभेच्छा तुला.
तरी ते रात्री अनुताईला विश केलं नव्हतं, त्यामुळे इथे पहाटे पहाटेच तिला उठवलं साहेबांनी, कारण ते चालले होते कामाला. तरी ते पहाटे उठवलं आणि तिला शुभेच्छा वगैरे दिल्या वाढदिवसाच्या. तरी ते ना साहेबांनी ऑनलाईन जी घडी मागवली होती ती खूप खराब निघाली, म्हणजे सारखं त्याला स्क्रू ड्रायव्हरनी त्याचा बेल्ट जो आहे तो नीट करावा लागतो. तरी त्या अनुताईने पण पप्पाचा आशीर्वाद वगैरे घेतला आणि त्यानंतर झाली पुन्हा झोपली. Happy birthday. अरे सरक ग, सरक ग, बिचारा झोपेमध्ये आहे. हा,
Happy birthday.
तुमचं काय चाललंय? अजून 4:45 नाही झाल्या ना. तर आता इथे आमच्या घरामध्ये ना हा रूलच आहे, म्हणजे दरवाजाच्या बाहेर जायचं आणि काय परफ्यूम वगैरे मारायचं असलं ते मारून घ्यायचं, कारण की ना मला परफ्यूमचा वास अजिबात सहन होत नाही आजकाल. अगोदर काय होत नव्हतं, पण आता आता ना हल्लीच्या दिवसामध्ये मला थोडंसं जरी परफ्यूमचा वास आला की मला म्हणजे ते ACच्या गाडीत बसल्यासारखं वाटतं आणि उलटी आल्यासारखी होते. त्यामुळं मग साहेब पण आणि वैभवदादा पण असं बाहेर येतात घराच्या आणि एकदम लांब जाऊन परफ्यूम मारतात.
तर इथे आता साहेबांना दिसली आहे बाटली. तर हे ना म्हणजे प्रत्येक फ्लोअरला ना जे कुत्रे असतात ना, कुत्रे जातात आणि घाण वगैरे करतात, त्यामुळं ना ते बाटली ठेवलेली आहे. आणि बाटली ठेवल्यापासून म्हणजे कुत्रे यायचं बंद झालं आहे. तर ती बाटली इकडे तिकडे गेली होती, साहेबांनी वापस आणून ठेवली दरवाजामध्ये. आणि अनुताईचा बड्डे ना सेलिब्रेट करायचा की नाही हे अजून म्हणजे चालूच होतं ठरवणं, कारण की गेल्या वर्षी ना आम्ही पूर्ण तयारी केली होती मोठा थाटात बड्डे करावा म्हणून, पण तिला ना नेमकं बड्डेच्या टायमातच ती ना अचानकच एकदम आजारी पडली आणि तिला ॲडमिट करावं लागलं हॉस्पिटलमध्ये. त्यामुळं ना असं काहीतरी चांगलं बनवावं म्हणलं ना तर मग थोडंसं भीतीचं विचार पण येतो मनामध्ये. त्यामुळं म्हणजे नेमकं ह्याच दिवसामध्ये ती ॲडमिट होती आणि खूप भयंकर दिवस होता तो. तर त्यामुळं थोडंसं वाटत होतं की करावा की नाही बड्डे असा विचार चालू होता. तरी पण मी तिला बोलले की आपण ना थोडेसे म्हणजे आपले शेजारचे वगैरे आहेत त्यांना बोलवूया आणि बड्डे सेलिब्रेट करूया. पण ती बोलत होती की नाही, मला अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेट करायला आवडत नाही, आपण त्यापेक्षा कुठेतरी हॉटेलवरती वगैरे जेवायला जाऊया आणि छोटासा केक वगैरे आणूया, असं तिचं चालू होतं. तर बघूया आता रात्री काय होतं आहे नेमकं. पण इथे मी ना सकाळी सकाळी तिच्या आवडीचं खाण्यापिण्याच्या वस्तू केल्यात. म्हणजे ना तिला शेवयाची खीर आवडते, एकदम ते बारीक शेवया असतात ना, तर त्याची खीर तिला भरपूर आवडते. तर ती खीर पण बनवली आहे आणि बटाट्याची भाजी पण बनवली आहे. आणि आता इथे चालू आहेत माझ्या पुऱ्या बनवण्याची तयारी. तर म्हणजे सुरुवात दिवसाची आहे ना ती तिच्या आवडीच्या खाण्यापासून केली किंवा नंतरचा पूर्ण दिवस जो आहे तो चांगला जातोच आपोआप. तर आता इथे माझी पण झालेली आहे आंघोळ आणि बाकीचा थोडाफार स्वयंपाक पण मी उरकलेला आहे. तर माझ्यानंतरनं वैभूदादाने केलेली आहे आंघोळ आणि वैभूदादाच्या नंतर आता फायनली अनुताई गेलेली आहे आंघोळीला. तर वैभूदादाची आंघोळ झाली होती, त्यामुळं मी अगोदर वैभूदादाला नाश्ता देत होते आणि त्याला पण जायचं होतं शाळेमध्ये, अनुताईला पण जायचं होतं क्लासला. तर त्यामुळं ना म्हणजे दोघांचा एकच टायमिंग आहे, त्यामुळं थोडंसं कधी कधी असं म्हणजे हे होतं की मला मला अगोदर जाऊ दे, मला अगोदर आंघोळ करू दे, हे असं होतं. पण आज थोडंसं वैभवदादाने लवकरच आंघोळ करून घेतली, त्यामुळं थोडंसं शांतता आहे घरामध्ये. आणि ही जी साडी आहे ना, ही साडी ना खूप जुनी साडी आहे. म्हणजे जेव्हा माझी मुलं लहान लहान होती ना तेव्हाची साडी आहे ही. जवळजवळ मला वाटते ना 2000 म्हणजे 2016-17ची असेल ही साडी, तर त्या टायमाची साडी आहे. पण अजूनसुद्धा ना एकदम मजबूत साडी आहे ही, एकदम म्हणजे असं की थोडंसंसुद्धा काही खराब झालेलं नाही. फक्त यामध्ये काय झालं आहे माहिती आहे का, याचं जे ब्लाऊज होतं ते ब्लाऊज आता सध्या म्हणजे अजिबात मला येत नाही आहे. तर त्या टायमाला थोडीशी तब्येत कमी होती, पण आता थोडीशी तब्येत वाढली, त्यामुळं ना याच्यावरचं ब्लाऊजच येत नाही आहे. तर ही साडी ना अशीच ठेवून दिली होती, कारण की मॅचिंगचं ब्लाऊज नव्हतं त्यामुळं. आणि ना ते ऑनलाईन ब्लाऊज मागवायचं होतं मला, तर भरपूर दिवसापासून विचार करते, पण ते काय नंतर लक्षातून जातं, त्यामुळं ते तसंच राहिलं होतं. आणि आज अचानक ही साडी दिसली, पण ब्लाऊज नव्हतं, तर ना एका दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज मी घातलेलं आहे आणि खूप फेवरेट साडी आहे माझी. तर आता इथे चालू आहे वैभुदाचा नाश्ता आणि मी त्याला गरम गरम पुऱ्या बनवून देत होते. तेवढ्यात अनुताईची आंघोळ पण झालेली आहे आणि अनुताईची तयारी चालू आहे. तर इथे आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर अनुताईने इथे बाबासाहेबांच्या आणि भगवान बुद्धांच्या फोटोसमोर अगरबत्ती प्रज्वलित केली आणि त्यांचा आशीर्वाद घेतला, कारण की आज जे काही सन्मानाचे जीवन आहे हे फक्त यांच्यामुळेच. आणि उपकाराची जाणीव हमेशा राहावी त्यासाठी ना मी माझ्या मुलांना सतत म्हणजे सांगत असते की बाबासाहेबांचा आपल्यावरती किती उपकार आहे आणि त्याची जाणीव कायमची ठेवली पाहिजे तुम्ही. तर आता इथे अनुताईला दिलेला आहे नाश्ता. तर तिच्या आवडीची शेवयाची खीर, बारीक शेवयाची खीर आणि त्यानंतर पुरी आणि भाजी. आणि वैभुदाचा नाश्ता डन झालेला आहे आणि तो चालला आहे आता तयारी करायला. आणि इथे बघा पहाटेच्या टायमात एकदम बारीक कळी होती याची आणि आता मोठं फूल झालेलं आहे. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.